नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललो आहे आपण बारण्या लावायला. तर बारण्या लावायचा म्हणजे परवाच्या दिवशी आम्ही बारण्या लावलेल्या, तर परवा आहेत ना चिंबोऱ्या भेटल्या नव्हत्या आणि आज आहे ना एकदम चांगल्या जागी लावून येऊ बारण्या म्हणजे. आणि आपल्यासोबत आहे इकडे निखिल आहे. निखिल आणि मी चाललोय बारण्याला आणि आता वाजले 6 वाजलेत. बघूया संध्याकाळच्या टायमात, तर ह्या टायमात जाऊन लावू आपण आणि ह्या बारण्या उद्या उचलू. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. मला काय दिसलं
फुलाचे तिथे एक लावायचं काय?
पुलाची ते एक लावू. रात्री होती पाऊस नाही पडला तर बरं. अरे माणसं पण ओळखत नाही. हा नाही काय नाही करणार. कशाला गेलेलीस?
अरे मला जायला लावायला.
झालं लावायला. डुकरं येतात ना, डुकरं भरपूर. आणि आता कशी माहिती आहे शेती पसवले त्याच्यामुळे डुकरं वगैरे भरपूर त्रास देतात, भरपूर उतरतात त्या साईडला डुकरं. ह्याच नदीला आपल्याला आज ह्या कोयनी लावायच्या. ते बघा इकडं ही एक जागा जबरदस्त आहे रे ती,
बजरंग बजरंगच्या तिथे मस्त.
ती ना त्या तिथं लावलेल्या त्याच्यात आलेल्या. चला पहिली बरणी लावूया पटापट, जास्त पण खायला टाकायला नको. मस्त आपण आहे ना बरणीमध्ये टाकलाय खाना. ही बरणी पहिली लावू. मागच्या टायमाला चांगल्याच आलेल्या या पाईपामध्ये, जबरदस्त. इकडे हे बघ जागा मस्त इथे. ते रे इथे एक कोईन लावून झाले, पटापट लावून घेऊया. पाईप लावायचं, पाईप पाईपाला जागा एकदम परफेक्ट झाली. पाईप आणि एक बरणी राहिले आता बाकी.
तर चला मित्रांनो, फायनली आपल्या 4 कोईन लावून झाल्यात आणि येऊ उद्या सकाळी. रात्रीवर पाऊस नाही पडला तर लय बरं होईल. आणि तसं अशा पण आपण दगडे ठेवलेत मजबूत, वाहून नाही जाणार. तर भेटू उद्या सकाळी, बघूया किती खेकडे वाटतात. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळचे वाजता आहेत 8 वाजता आहेत आणि 8 वाजता आपण चाललोय बरण्या काढायला. जे काल आपण बरण्या लावल्या त्या काढायला जाऊया पटापट. चला.
रात्री पाऊस पडला?
नाही पडला, आपण थोडा पाऊस पडला एकदम. बरं, त्या वाहतुलीवरच्याच गॅरंटी वाटते.
ते एक दुसरी वाहतुली वरती लावली ना, ती वाहून गेली असेल
नाही जाणार.
बघूया जाऊन.
एक काहीतरी आहे, दोन होत्या, एक पडली. चांगलीच आहे. एक आहे ना. बरणीचा झाकण बघा पूर्ण निघून गेलाय खाना वगैरे आतमध्ये, तरी पण एक भेटले. हाय हाय, आज आले ह्याच्यामध्ये, पाईपामध्ये आल्यात, चांगल्याच आहेत. एक तर दिसते, बघूया नंतर काढून.
दाखव.
दिसते आतमध्ये.
बाहेर खाते बाहेरून बारीक आहे. आहेत आहेत आहेत. तीन चार आहेत.
चांगल्या साईजचे.
चांगले आहेत. बघूया. हा बघ, हा बघा, ह्याच्यामध्ये ह्या बरणीमध्ये आहे ना 1 2 3 4 आणि इकडे काय आतमध्ये 5. हे बघा ह्या साईडला एक बसले, म्हणजे इकडे ह्या बरणीमध्ये आपल्याला 5 भेटले, त्या बरणीमध्ये एक एक भेटले काहीतरी. नाही निखिल, ह्यात मस्त आल्या.
हा, ह्यात मस्त आला.
चला तर आपण 4 बरण्या लावलेल्या, एक आपला पाईप वाहून गेलाय. पाईप नाही आहे तिथे, पाईप कुठेतरी गायबच झाला. तर रात्री पाऊस पण नाही पडला, तर कसा काय वाहून गेला काय समजलं पण नाही. तर जाऊया पटापट घरी. आणि आता खालून आहे ना जोरात पाऊस पण येतोय, त्याच्या अगोदर पटापट पोचू आपण घरी. चला. अरे सार्थक शाळेत जातो सर? हा जात ये निखिल. ठीक आहे, काय करताय? सर्दी झाली
सर्दी झाली.
आणि इकडे चालले मस्त घावणे. आई इकडे मस्त की घावणे बनवते बघा, मस्त एकदम आलेत.
वरती तो भेटव पहिला भेटव दे ना.
गावला काय लागला? रोज
ह्या कधी आणलेल्या?
आज.
अगोदर आणलेल्या. तो पप्पाने आणलेला काल ते.
किती भेटले तुला?
7 आहेत ते देतो मावशीला पिशवीतून. बारीक पण आणली तिला.
मस्त भेटल्या एक ह्याच्यामध्ये.
द्या त्यांचं तांदूळ मग.
जबरदस्त साईज भेटली.
एवढा मासा पण आणलाय.
हो.
बस झालं, दोन बस होते.
घ्या. ते बारीक बारीक आहेत.
काही पप्पांनी मासा पण आणली.
चल आता चल ना.
खा खा. मस्त आईने इकडे घावणे बनवलेत, पटपट खाऊन घेऊया. आणि गोडवणी ना, काय बनवले?
गोड होणे त्याचा गूळ, वेलची.
नारळाचा ना, गुल नारळ त्याचा गोडव, गुल नारळ आणि वेलची वगैरे टाकून मस्त पैकी इकडे गोडवणी बनवले. तर इथं घावणे तयार आहेत, मस्तपैकी खाऊन घेऊया.
तो बघ तिकडे आहे.
आपल्याला आज खेकडे मिळाल्यात, कमीत कमी 6 आहेत, 6 की 7 आहेत ना. आणि त्याच्यामध्ये ऍड केलेल्या पप्पाने आणलेल्या. हे घे निखिल, तर आपण निखिलला देऊ मस्त. चल जा.
करून लवकर पाठवून समजायला पाहिजे.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.